नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्याला कर्जमाफी, पीक विमा, धान बोनस, किसान सन्मान निधी तथा नमो शेतकरीच्या हप्त्याबद्दल प्रतीक्षा लागलेली आहे. नापिकी, अवकाळी पाऊस, उत्पादन खर्चामध्ये झालेली प्रचंड वाढ आणि शेतीमालाचे पडलेले भाव यामुळे शेतकरी सध्या तरी चिंतातूर आहे. मागील 4-5 वर्षापासून शेतकऱ्याला कर्जमाफी मिळेल या प्रतीक्षेमध्ये शेतकरी राहिलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने कर्जमाफीवर जोर दिलेला होता. जाहीर सभेमध्ये 2019 ते 25 पर्यंतच्या काळाची कर्जमाफी केली जाईल असे जाहीर सांगण्यात आलेले होते. मात्र सरकार होऊन सुद्धा सरकारमधील कुठलीही व्यक्ती कर्जमाफीवर बोलायला तयार नाही. 4-5 वर्षाच्या काळामध्ये राज्यातील मराठवाड्यासह विदर्भातील बऱ्याचशा कर्जबाजारी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि ही परिस्थिती आणखीनच बिकट होणार आहे. कारण हंगामापूर्वी शेतकऱ्याला पीक कर्जाची आवश्यकता असते आणि आधीचच पीक कर्ज असल्याने बँका शेतकऱ्याला पीक कर्जाबद्दल तगादा लावित असतात आणि शेतकरी बँकेकडे, सावकाराकडे धावाधाव करीत असते. परिणामी त्याला कुटुंबातील सोने नाणे गहाण ठेवून तजवीज करावी लागते आणि आणखीनच तो सावकारी पासामध्ये अडकतो. शेतीसाठी जुळवाजुळव करीत असताना मुलांचे शिक्षण व इतर बाबीवर शेतकऱ्याला लक्ष द्यावे लागते आणि अशा परिस्थितीत जर सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करीत नसेल तर येत्या काळामध्ये शेतकरी आत्महत्येचे चित्र आणखीनच विदारक होणार आहेत. मित्रांनो, मागील मार्च महिन्यामध्ये एका जाहीर सभेमध्ये अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या अर्थ खात्यावर भाष्य करीत असताना आपण कर्जमाफीबद्दल बोललो होतो, मात्र सध्याच्या परिस्थितीमध्ये कर्जमाफी शक्य नाही, तर शेतकऱ्यांनी आपली जे काही कर्ज आहेत ते 31 मार्चपर्यंत भरावे आणि पुढील 1-2 वर्ष तरी शेतकऱ्यांनी हे कर्ज परतफेड करायची आहे असं विधान केलेला होता. तर हा विधान म्हणजे सरकारचं विधान आहे असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. म्हणजे सध्याच्या काळात किंवा येत्या 5-2 वर्षामध्ये शेतकऱ्याला कर्जमाफी मिळणार नाही ह्या यांच्या विधानावरून स्पष्ट होते. कर्जमाफीबद्दल सरकारने शब्द तर दिला होता, पण कर्जमाफीवर बोलणार कोण यासाठी सर्व शेतकरी प्रतीक्षेमध्ये होते. मात्र आता bacchu kadu यांनी गुरुकुंज मोझरी येथून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात अंतिम रणशिंग फुंकलेला आहे. सरकारला कर्जमाफी करावी लागेलच यासाठी ते ठाण मांडून आहेत आणि याची धग हळूहळू गावागावात शेतकऱ्यापर्यंत पोहोचत आहे. संपूर्ण शेतकरी वर्ग बच्चू कडूच्या आंदोलनाला पाठिंबा देईल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये शेतकरी हक्क त्यांच्या पदरी पडणार आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये सरकार शब्दाच्या सारीपाठामध्ये शेतकऱ्यांचा कर्जमाफी, धान बोनस, पीक विमा या संदर्भात नवी आश्वासने, नवी तारीख देऊन शेतकऱ्यांना हुलकावणी देत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये bacchu kadu यांच्या कर्जमाफी आंदोलनाला जर पाठिंबा दिला तर येणाऱ्या काळामध्ये त्यांचे हक्क त्यांना नक्कीच मिळणार आहेत. आशा करतो शेतकऱ्यांना नक्कीच कर्जमाफी मिळेल. तर अशाच नवनवीन माहितीसाठी, अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.